नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पठ्ठे बापूराव प्रतिष्ठान व सांस्कृतिक कला मंडळाच्या वतीनं दरवर्षी देण्यात येणारा राज्यस्तरीय शाहीर पठ्ठे बापूराव पुरस्कार सोहळा पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात उत्साहात संपन्न झाला. राज्यस्तरीय शाहीर पठ्ठे बापूराव पुरस्कार हा लोककलेसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाला दिला जातो. प्रतिष्ठेचा समजला जाणारा हा पुरस्कार यावर्षी प्रसिद्ध लावणी नृत्यांगना नंदा उमा इस्लामपूरकर यांना प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ विचारवंत उल्हास पवार व मुंबईच्या माजी महापौर स्नेहल आंबेकर यांच्या शुभ हस्ते या पुरस्कारानं नंदा उमा इस्लामपूरकर यांना सन्मानित करण्यात आलं. यासह लावणी नृत्यांगना अश्विनी मुसळे यांना लोकसाहित्यिक डॉक्टर भास्करराव खांडगे पुरस्कार तर शाहीर हसन शेख पाटेवाडीकर यांना बापूसाहेब जिंतीकर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शाहीर पठ्ठे बापूराव पुरस्काराचं यंदाचं हे 26वं वर्ष आहे. लोककलेचा प्रसार व प्रचार व्हावा यासाठी या पुरस्कार वितरण समारंभानिमित्त पारंपरिक लावणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सनसवाडी, मोडनिंब, कर्जत जामखेड येथील कलावंतांनी आपली लोककला व लावणी सादर केली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. या पुरस्कार सोहळ्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे, पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष संजय मोरे, शहर प्रमुख गजानन थरकुटे उपस्थित होते. या मान्यवरांच्या शुभ हस्ते गुणवंत व गरजवंत कलावंतांना आर्थिक मदत देण्यात आली. या प्रसंगी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जयप्रकाश वाघमारे, महोत्सव समितीचे अध्यक्ष झांबरे, मुंबई महानगरपालिकेच्या माजी महापौर स्नेहल आंबेकर, सुरेश अण्णा घुले, उल्हास शेवाळे, महादेव कांचन, किरण जिंतीकर, अजित ठाकूर, रेश्मा परितेकर, बापू जगताप, डॉक्टर शंतनू जगदाळे, कृष्णा ढेरंगे, रवींद्र चव्हाण, पुरस्कार मूर्ती नंदा उमा इस्लामपूरकर, अश्विनी मुसे, शाहीर हसन शेख पाटेवाडीकर व आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक वाघमारे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन झांबरे यांनी केलं.
असंख्य असे कलाकार आहेत. या कलाकारांना खरं तर जर ते हयात असताना आपण त्यांना साथ दिली तर त्यांनाही हे जगणं ऊर्जादायी वाटेल आणि कलेची सेवा करणारी ही सगळी माणसं एकीकडे बिभत्सपणाला प्रतिष्ठा मिळत असताना दुसरीकडे मात्र नऊवारी साडी नेसून नखशिखांत लावणी सादर करणाऱ्यांना त्यांच्याकडे बघण्याची नजर बदलावी यासाठी म्हणून पठ्ठे बापूरावांच्या नावाने सुरू केलेल्या या उपक्रमाला आणि मला याचा जास्त आनंद अभिमान आहे की उपक्रम घेणारी माणसं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी जोडलेली आहेत. निश्चितपणे वंदनीय बाळासाहेब हे अत्यंत कलासक्त कलाप्रेमी होते आणि ते कलासक्त आणि कलाप्रेमी होते म्हणूनच अमिताभ बच्चनपासून ते नामदेव ढसाळांपर्यंत अनेक लोकांना त्यांनी आपला मित्रही बनवलं आणि अडीअडचण आणि संकट काळात अत्यंत ताकदीने मित्र म्हणून सोबतही उभे राहिले. मला पुनश्च एकदा हे सगळे वाघमारेजी आणि सगळ्या लोकांना खूप खूप मी शुभेच्छा देईन. इथे पठ्ठे बापूरावांच्या स्नुषा आलेल्या आहेत, त्यांचंही कौतुक, आभार. या सगळ्या कलाकारांचं ज्या वेगवेगळ्या भागातनं आलेले आहेत त्या सगळ्या कलाकारांना खूप खूप शुभेच्छा.